नमस्कार. आज बारा दहा वीसशे पंचवीस आज गडहिंग्लज येथे खिल्लार प्रद प्रदर्शन असल्याने आपण या ठिकाणी आलेलो आहे. एकंदरीत इथे येत असताना एकदम निसर्गरम्य वातावरण, रोड चांगले, शिवाय स्वच्छ हवा, स्वच्छ पाणी, निसर्गरम्य वातावरण, एकदम डोंगराळ एरिया आणि मस्त सुंदर असं वातावरण आणि एकदम डोंगराच्या कुशीत वसलेली गावं. आणि हे गडहिंग्लजचं भडगाव हे गंग हिंगलजच्या जवळ एकदम निसर्गाच्या कुशीत वसलेलं सुंदर प्रदर्शन चालू आहे. पाहू शकता पाहू शकता कुरुंदाच्या लाल दगडांची कमान आहे आणि D R A D Shinde college of engineering येथे प्रदर्शन आहे. पाहू शकता महाराष्ट्र कर्नाटकमधले भरपूर नामांकित वळू आल्यात, वळू बैल खोंड कालवड आलेले आहेत. मोठ्या मापाचे जवार खिल्लार, काजळी खिल्लार आलेले आहेत. मिरवणुका चालू आहेत आकर्षक. पाहू शकता नामांकित वळू आलेले आहेत. मला वाटतं हा चनेगावचा वळू असेल. पाहू शकता बारा दहा वीसशे पंचवीस खिल्लारचं प्रदर्शन चालू आहे आणि आकर्षक ट्रॉफ्या बनवलेल्या आहेत. श्रीपतराव शिंदे यांच्या द्वितीय
जय जवान जय किसान.
अशा प्रकारचा आकर्षक राऊंड चालू आहे. सुंदर आखीव रेखीव देखणे जातीवंत नामवंत वंशावळी. पाहू शकता कडलासचे पवार यांचा वळू आहे.
पैलवानासारखं बॉडी
पाहू शकता आकर्षक सुंदर देखणे वळू आहेत.
महाराष्ट्रातला खास करून सोलापूर जिल्ह्यातला शेतकरी
पाहू शकता खपालेंचे वळू आहे ते, रोपळे खपाले. पाहू शकता पाहू शकता रोपळे खपाले यांचा वळू आहे.
हा अडचणीत असताना अतिवृष्टीमुळे अगदी
त्यांचे आकर्षक दोन तीन वळू आलेले आहेत. पाहू शकता रोपळे तालुका पंढरपूर खपाले यांचे भरपूर ठिकाणी चॅम्पियन झालेले असे नामांकित काजळी खिल्लार वंशावळीचे सुंदर वळू आहेत.
शेतकरी वाहून गेले झाले, पण तरीही पंढरपूर, सोलापूर शेतकरी आपण पाहत आहात की आपल्या मुलाप्रमाणे या पशु सांभाळते,
पाहू शकता अगदी रुबाबदार देखणे वळू आहेत. पाहू शकता
पशुपालन करतायत. खरंच त्यांचं कौतुक. म्हणून माजी आमदार ॲडव्होकेट
पाहू शकता एकंदरीत इथपर्यंतचा प्रवास लांबचा म्हणजे वाटलाच नाही, कारण की इथपर्यंत असतो रोड चांगले, निसर्गरम्य वातावरण, स्वच्छ हवा, पाणी स्वच्छ, ऑक्सिजनयुक्त आणि प्रत्येक चौकात रोड चुकायची भानगड झाली नाही, कारण लोक माणुसकीची प्रेमळ असल्यामुळे इथपर्यंत यायला एकदम सोपं झालं.
यांच्या निमित्त हिंद केसरी स्पर्धेचं आयोजन करू.
आणि निसर्गरम्य वातावरणात हे गडहिंग्लज आहे आणि ते भडगावला निसर्गरम्य वातावरणात असं एकदम आकर्षक सुंदर खिल्लार प्रदर्शन चालू आहे.
मिरवणुकीतील पुढील स्पर्धा चालू या पुढे चला चालू करा. मिरवणुकीची स्पर्धा चालू करा तुमची मिरवणूक.
होऊ शकता एकदम जातीवंत वंशावळीचे असे खिल्लार आलेले आहेत, काजळी खिल्लार पाहू शकता. आणि बऱ्यापैकी रेफरी हे सोलापूर जिल्ह्यातीलच आहेत, पंढरपूर सांगोला भागातील, जत भागातील पाहू शकता.
स्पर्धा क्रमांक एकशे अकरा, एकशे बारा.
पाहू शकता समोर दिसणारा सिद्धेवाडी जाधव यांचा व- खिल्लार, काजळी खिल्लार आहे.
सुनील पटेल.
हे लाल गमच्या खांद्यावर असणारे कडलाचे पवार आहेत, त्यांचं आहे. हे खपाले रोपळे, तालुका पंढरपूर यांचं आहे.
एकशे तेवीस, एकशे पंचवीस, एकशे सव्वीस.